नमस्कार मित्रांनो, जर का तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे माहीत नसेल आणि तुम्हाला माहिती करून घ्यायचे असेल तर ते कसे माहिती करून घ्यायचे याची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात प्रथम तुम्हाला इथे तुमच्या गो गुगलवर जायचे आहे आणि गुगलवर जाऊन तुम्हाला सर्च करायचे आहे U I D A I. तर मी आता गुगल ओपन केलेले आहे आणि गुगलवर जाऊन आता तुम्हाला सर्च करायचे आहे U I D A I. U I D A I search केल्यानंतर तुम्हाला एक नंबरला जी लिंक दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचे पेज दिसेल. तर तुम्हाला इथे भाषा सिलेक्ट करायची आहे. तर मी इथे इंग्लिश भाषा सिलेक्ट करतो. इंग्लिश भाषा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि user update demographic data and check status या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. इथे तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसेल. तुम्हाला लॉग इन करायचे नाही, तुम्हाला इथे खाली स्क्रोल डाऊन करत यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला download Aadhaar, retrieve Aadhaar, verify mobile, document update असे बरेचसे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून यायचं आहे आणि चेक आधार व्हॅलिडिटी असं ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. चेक आधार व्हॅलिडिटी यावर क्लिक करून तुम्हाला आता इथे आधार कार्डचा नंबर विचारला आहे, तिथे तुम्हाला तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. तर मी आता इथे आधार कार्डचा नंबर टाकून घेत आहे. प्रायव्हसीसाठी आधार कार्डचा नंबर मी इथे हाईड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा आहे, तो कॅप्चा इथे टाकायचा आहे. मी कॅप्चा टाकलेला आहे आणि प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येथे हे आधार कार्ड लाईव्ह असेल हे तुम्हाला दाखवेल. एक्झिट करते तर तुम्हाला इथे तुमची एज दाखवेल वीस ते तीस वर्ष, येथे मेल दाखवेल, तुम्हाला तुमचे राज्य दाखवेल आणि त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याची शेवटची तीन अंक दाखवेल. त्यावरून तुम्हाला कळेल की तुमच्या तुमच्या आधार कार्डला तुमचा कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी दररोज अपलोड करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.